हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ असणार आहे दोन्ही मिक्स असणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर पोरांना जायचं होतं शाळेत, तर त्याच्यासाठी ना गडबडीनं बघा स्वयंपाक वगैरे बनवायला घेतला आणि आज मला जायचं थोडंसं बाहेर. तर बघू तुमच्याबरोबर पण नक्की शेअर करेल. तर इकडं मी पीठ वगैरे मळून ठेवलेलं आणि पसाऱ्याकडं काय ते काय रोजचंच असतं, त्याच्याकडे काय कोणी जाऊ नका. कारण आता कसं झालं माहिती आहे का, किचन कट्टा नसल्यामुळे ना बराच पसारा सगळ्या गॅसच्या भोवताली होतो. आणि आता आम्ही आलो आहे अकलूजला, तर आमचं बरंच काम होतं, तर दवाखान्यात वगैरे यायचं होतं मला. आणि त्याच्यानंतर बघा अगोदर म्हणलं थोडंसं किराणा वगैरे संपलेला ते पण घ्यायचा होता. तर अगोदर दवाखान्यात जाऊन आलो, नंतर न किराणा वगैरे घ्यायला लागलो आणि जे काही संपलं होतं बघा ते घ्यायचं होतं ते घ्यायला लागलो. आणि असं माझं चाललं होतं की कोणता गूळ घेऊ आणि कोणता नाही. तर शेंगदाण्याचे लाडू वगैरे करायचं म्हणलं तर गूळ लागतो. तर मी घेतलेलं आहे बघा सेंद्रिय गूळ. तर खरं सांगते पहिल्यापासून आम्ही तेच गूळ वापरतो. आणि इथं जे असतंय ना बघा स्वच्छ निवडक धान्य असतंय आणि छोटे छोटे जेवढे की जसं पाहिजे आपल्याला तेवढे गुळाचं डेप होतं तिथं. बरंच काय असतंय ह्याच्यामध्ये बाजारमध्ये, जसं की आपल्याला मोठं असो 5 किलो 10 किलो जसं पाहिजे अगदी एक छटाक 2 छटाक असं 100 ग्रॅम 200 ग्रॅमपर्यंतसुद्धा असतंय सगळं जे पाहिजे ते असते. आणि माझं चाललं होतं आता खजूर घ्यायचं, कारण काळी खजूर घेऊ का साधी खजूर घेऊ असं माझं चाललं होतं. पण म्हणलं असं काळी खजूर म्हणलं तर पोरं म्हणते हे काय नको, हे कशाला आणले असलं. आणि माऊलीला बघा खजूर पण आवडते आणि सगळं पॉकेट मिक्स होतं. आणि माऊलीच्या पप्पांचं पण चालू होतं की हे घ्यायचं का ते घ्यायचं. तर थोडं थोडं किराणा घेत बघा आता आलो आम्ही इकडं डाळीकड, डाळी वगैरे घ्यायचं होतं. आणि आज कसं झालं माहिती आहे का, बऱ्याच दिवसापासून माझं चाललं होतं की गुलाबाची फुलाचं झाडं आणायची, तर तो दिवस आज आला. तर बघू फायनली आम्ही आलो एकदाच फुलं झाडं घ्यायला. तर बरेचसे इतकी छान छान गुलाबाची झाडं होते ना, खरं सांगते खूप छान होते. असं माझं चाललं होतं की कोणते घेऊ कोणतं नाही, ते एक माझं 10-15 मिनटं बघण्यातच गेलं. तर असं तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवल मी कोणती झाडे घेतली गुलाबाची कोणती नाही, तुमच्याबरोबर नक्की शेअर करल. तर एवढी छान छान झाडं होती का नाही फुलाची, बरेच वेगवेगळ्या प्रकारचे. तर मला असं अगोदर 2 झाडं नेऊन बघू आणि नंतरनं परत नेता येईल. तर घरी आल्यानंतर बघा गुरुवार असल्यामुळं मला स्वयंपाक करायचा होता आणि छोटी छोटी अशी दारा होती, छान मस्त कोवळी वांगी आली होती. तर ती वांगी घेतली, म्हणलं चला आज खारं वांगं बनवूया. तर त्याच्यामध्ये बघा गरम मसाला, धना पावडर, शेंगदाण्याचं कूट, थोडीशी हळद आणि आपलं चवीपुरतं मीठ असं टाकून ना सगळं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर इकडं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर असं सगळं पेस्ट करून घेतलं. आणि हे जे मसाले आहेत बघा एकत्र मी एकत्र करून ठेवले. आणि आज मी भाजी आणली होती ना ओली भाजी हरभऱ्याची खुडून, तर तेच भाजी बनवली म्हणलं उपवास सोडायला.
खूप छान लागते ना ताजी ताजी भाजी. आणि जास्त वाळल्यानंतर बघा आमच्यात कोणी खात नाही, तर अशीच भाजी खायला छान लागते. तर ओली भाजी ज्वारीची भाकरी तर खूप छान असं लागते. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीत बनवलेली मी भाजी. आणि आज म्हणलं तर डाळ वगैरे वापरली नाही, तर शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धती. आणि ही भाजी बघा धुवायची वगैरे नसते, तर अशीच बनवायची असते. तर चला आता वांगं बनवायला घेऊया. तरी सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आणि काही जण पाणी टाकतात, तर शक्यतो मी पाणी टाकत नाही. टाकायचं असेल तर थोडंसं तेल टाकते आणि त्याच्यामध्ये ते सगळं सारण मिक्स करून ना असे वांग्यामध्ये भरून घ्यायचं. तर अशा पद्धतीचं
संध्याकाळचे ना 8:30 8:45 वाजलेत आणि आज जरा बाहेर गेलतो ना, यायला बरोबर आज उशीर झाला, तब्येत पण बरोबर नाही. सकाळपासून अजिबात व्हिडिओ थोडा पण शूट केला नाही. आता वाजले संध्याकाळचे 9 वाजलेत. आता अजिबात थोडासुद्धा व्हिडिओ शूट केला नाही आज, अजिबात तब्येत बरोबर नव्हती. आणि गवताला म्हणलं तर 2-3 दिवस जरा गवताला पण ब्रेक झाला आहे. जरा बाहेर गेलेलो, दवाखान्यात पण गेलेलो आणि दुसऱ्या पण कामानिमित्त गेलेलो. तर ते उद्याच्या म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्की शेअर करणार आहे कुठं गेलतो, काय गेलतो, कशाला गेलतो. आणि सगळ्यात अगोदर बघा दवाखान्यात पण गेलेलो. तर तब्येत काय बरी नाही माझी, 2 दिवस झालं, डोकं थंडी ताप इतकं असं हे झाले ना, तर काय सांगायला नको. व्हिडिओ का अजिबात शूट केला नाही. आणि त्याच्यामध्ये थोडंसं दुपारी पण बघा उन्हात गेलेलं ना, त्यानंतर ना आल्यानंतर ना परत जास्त झालं, घसा वगैरे दुखायचं, चक्कर, डोकं हे तर सांगायलाच नको. डोकं तर माझं पित्तामुळे सारखं दुखत असते. आणि आज गुरुवार असल्यामुळे बघा मी माझे काय अगोदर जप जप वगैरे सगळं करून घेतलं. म्हणलं चला आता स्वयंपाक करून घेतला. माऊलीच पप्पांचं आल्यापासून दळणं दळायचं चालू आहे. तर आम्हाला यायला ना 7:30 7:45 वाजलेल्या. आल्यापासून त्यांचं दळणं दळायचं चालू आहे. माझं जे काही कामं होती शेळींचं ते आवरून घेतलं. परत स्वयंपाक बनवायचं, चपात्या म्हणलं तर सकाळच्याच होत्या आणि भाजी बनवली. आणि आज मी दुपारी ना भाजी आणायला गेलेली. आणि हे बघा एवढी अशी भाजी ना आणलेली आहे दुपारी जाऊन मी आमच्या शेजारच्या ताईंबरोबर गेलेली, तर आम्ही दोघी जाऊन ना एवढी अशी भाजी खुडून आणली. आणि जास्त ना मला खोडता येत नाही, पण एवढी आणली. आणि आत्ता पण मी तेच भाजी केली. तर हरभऱ्याच्या भाजीचा ओला घोळाना ना, आमच्याकडे ओला घोळाना म्हणतात, तर खरं सांगते खूप छान लागते ओली भाजी हरभऱ्याची. तर बरेच दिवस झालं एक सीझन चालू झाला आहे, पण आत्ता आम्हाला खायला म्हणलं तर आत्ता भेटते. म्हणजे चला आज बनवूया. तर मी बनवली आज हरभऱ्याची भाजी, खारं वांगं आणि सोबत इकडे भात पण टाकला आहे. सकाळच्या चपात्या होत्या, माझा उपवास असल्यामुळे मी फराळीचं केलं होतं बघा, तब्येत बरोबर नव्हती ना, ते अक्षूसाठी माऊलीसाठी परत ठेवलेलं, मी खाल्लंच नव्हतं. आणि माऊलीचे पप्पा दुपारी आले होते, दवाखान्यात जायचं होतं मला.
त्या पद्धतीचं ना मस्त आपलं खारं वांगं शिजतंय. तर बघा एकदम साध्या सोप्या पद्धतीचं असं वांगं बनवलं मी. आणि इकडं आपलं असं भात.
आत्ताच भात टाकलेला आहे मी शिजायला. आणि छोटी छोटी जी वांगी होती बघा दारावरती घेतलेली ना, तर म्हणलं चला आज खारं वांगं बनवूया. आणि इकडं आपलं भाजी पण बनवून ठेवली मी आत्ताच हरभऱ्याची. आणि अकलूजला गेलेलो बघा दवाखान्यात पण, आणि म्हणलं चला बाजार पण संपलेला, किराणा ते पण होईल, आणि माझा मसाला पण संपला आहे, तर म्हणलं चला मसाला पण करायचा, ते पण सगळं साहित्य आणलं. गुरुवार असल्यामुळं देवाबत्ती वगैरे करून घेतली आले आले अगोदर, परत स्वयंपाक. आणि इकडं आपल्या माऊली बाळाचं बघा अभ्यास करायचं चालू आहे. सगळी बेडवरती काय बेडसेट ठेवली नाही. हाय, तर अभ्यास करायचा चालू आहे. एक जण बाहेर बसले, एक जण आत बसले, कारण दोघांचं पण पटत नाही, सारखं तुझं माझं होत असतंय अक्षताचं माऊलीचं. तर इकडं आपली अक्षू बसली अभ्यास करायला. तर पप्पांनी बघा दोघांना लांब लांब बसवले, जवळ बसले ना तर पण भांडण असतं दोघांचं. शेळ्यांचं बघा, पिलांचं मला बघितलं की लगेच ओरडायला चालू होतंय. आणि माऊलीच्या पप्पांचं आल्यापासून दळणं दळायचं चालू आहे. तर आता 2-4 दळणं झाले, झालं एकच राहिले, एकच राहिले. आता आल्यापासून दळणं दळायचं चालू होतं. इकडं 2-3 दळले. काय मका दळताय का? बरोबर, थोडंच राहिले. किती राहिले?
200 राहिले.
200 राहिले. झालं, थोडंच राहिले. झाला स्वयंपाक पण, स्वयंपाक पण झालाय. हे करा, एवढं झालं जेवाय. चला आता जेवायचे, सगळ्यांना भुका लागलेले. आता संध्याकाळचे 7:30 वाजलेत बघा. 4 वाजल्यापासून ना माझं दळणं दळायचं चालू होतं ना, आत्ताच माऊलीचे पप्पा आले तर ते गेले दळणं दळायला. आणि आज सगळ्यांची एकादशी असल्यामुळे स्वयंपाकाला सुट्टीच आहे आज. इकडं म्हणलं तर दिवाबत्ती झाली माझी मगाशी. तर चला आज बनवायची भगर. सगळ्यांची एकादशी असल्यामुळं स्वयंपाकाला सुट्टी. आणि म्हणलं चला आता सकाळपासून काय व्हिडिओ शूट केला नाही, तर काल दवाखान्यात गेली, कालचा काही फरक पडला नाही, तर बघू काय होते काय नाही. तर डॉक्टरांनी बघा सोनोग्राफी वगैरे करायला सांगितले आणि 2-3 दिवसानंतर 2-3 दिवसाच्या गोळ्या वगैरे दिल्यात. तर सारखं सारखं काय होतं, तुम्ही म्हणत असाल सारखीच कशी आजारी पडती, पण माहीत नाही सगळं का माझ्याच वाटेला एवढं सगळं येतं आहे. चला असं चालायचं तसंच. आणि मग अशी बघा गव्हाचं दळण वगैरे करायचं होतं मला, ते दळण केलं, गहू दळलं. आणि आता उद्याची तयारी, कारण उद्याच्या सकाळची शाळेत तसं पोरांना स्वयंपाक वगैरे करावं लागत नाही. चहा वगैरे, चहामध्ये काहीतरी खाल्लं जाते की चहा बिस्किट वगैरे. माऊलींचा पण, माऊलीच्या पप्पांचा पण उद्या उपवास, परवा दिवशी तर शिवरात्र, महाशिवरात्र, तर सगळ्यांचीच उपवास असतं. आणि आज पण आमची एकादशी सगळ्यांची, आज पण स्वयंपाकाला सुट्टी. तर चला आता भगर बनवायची मला.
असं गव्हाचं दळण वगैरे करून ठेवलं, पीठ दळून. आणि माऊलीच्या पप्पांनी बघा केळी आणली आणि अजून फराळीचं वगैरे आणलेले, शेंगदाणे वगैरे, कारण हे उपवास असल्यामुळं तिकडं बनवायची मला भगर. तर शेगडी बघा खराब झाली होती ना, तर आज दुरुस्त करून आणली. आज मुहूर्त लागला शेगडीला. तर एक महिना झालं शेगडी बंद पडलेली. तर हे बघा एक वरती चालत होती, आता हे सगळी नीट करून आणली सकाळी, नवीन वापरून आणली, नवीन हे नीट करून आणलेले. तर भाज्या म्हणा, दूध म्हणा, सगळं थोडं थोडं काही ना काही बनवता येते तसं, पण आणली दुरुस्त करून आज. नवीनच सगळं सामान टाकले हे मग अशी.